अकोला महावितरणमधील यंत्रचालक तांत्रिक कर्मचाऱ्यांना अद्याप पदोन्नती मिळालेली नाही. प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने संतप्त कर्मचाऱ्यांनी विद्युत भवनासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. मागण्या मान्य होईपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार कर्मचारी संघटनेने व्यक्त केला आहे. अकोला महावितरणमध्ये कार्यरत यंत्रचालक तांत्रिक कर्मचाऱ्यांना अद्याप पदोन्नती मिळालेली नाही. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या मागणीसाठी महावितरण तांत्रिक कामगार युनियनने बुधवारी विद्युत भवनासमोर साखळी उपोषणाला सुरुवात केली. संघटनेच्या म्हणण्यानुसार महावितरण प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. संघटनेने यापूर्वी प्रशासनासोबत अनेकदा चर्चा केली, तसेच लेखी निवेदनही दिली होती. मात्र मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने संतप्त कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. या साखळी उपोषणात तांत्रिक कामगार युनियनचे सचिव प्रवीण कोगदे यांच्यासह अनेक कर्मचारी सहभागी झाले असून मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर पदोन्नती मिळावी, त्यांच्या सेवा अटी सुधाराव्यात आणि प्रशासनाने सकारात्मक भूमिका घ्यावी अशी मागणी कामगार संघटनेने केली आहे. महावितरणच्या व्यवस्थापनाने या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही संघटनेने दिला आहे. कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे महावितरण प्रशासनावर प्रचंड दबाव निर्माण झाला आहे. आता प्रशासन यावर कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, इथे साखळी उपोषणाला बसण्याचं कारण असं की दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच अ, प्रमोशन पॅनल कंप्लीट झालेलं होतं, परंतु तरीसुद्धा यंत्रचालक प्रवर्ग सोडून इतर सर्व प्रवर्गांचे प्रमोशन्स दोन अडीच महिन्यांपूर्वीच झालेले आहेत, परंतु यंत्रचालक या प्रवर्गाचेच अ, प-, प्रमोशन पदोन्नती ह्या प्रलंबित ठेवलेल्या आहेत. तर त्याच्याविरुद्धच आज हे प्रमोशन, अ, हे जे आज आम्ही उप साखळी उपोषण इथे, अ, सुरू केलेलं आहे. दोन अडीच महिन्यापासून त्यांनी प्रलंबित का ठेवलेलं आहे आणि त्याच्यामागे कारण काय, आणि द दरवेळेस हा असाच नेहमी अनुभव येतो की तांत्रिक प्रवर्गातले जे य-, यंत्रचालक असो की इतर तांत्रिक जनमित्र असो यांचे जे प्रमोशन आहेत हे असेच, अ, प्रमोशन पॅनल झाल्यानंतरसुद्धा दोन दोन तीन तीन महिने प्रलंबित ठेवल्या जातात आणि म्हणून हे प्रशासनाच्या चुकीच्या कामाबद्दल हे उपोषण आम्ही इथे सुरू केलेलं आहे.